लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
ऐन पावसाळ्याच्या सुरुवातीला उष्णतेमुळे संपूर्ण जिल्हा तापलेला असताना दुसरीकडे धरणं ही तळ गाठतायत. आत्तापर्यंत नाशिक जिल्ह्यातील अकरा धरणे ही अक्षरशः कोरडी ठाक पडलेली आहे. अन्य धरणं देखील तळ गाठण्याच्या स्थितीत आहेत. आठ जून अखेरीस नाशिक जिल्ह्यातील धरणसाठा आठ पूर्णांक अठ्ठेचाळीस टक्क्यांवर येऊन पोहोचलाय. नाशिक शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या गंगापूर धरणात एकवीस टक्के जलसाठा शिल्लक आहे. पाणी पातळी खालावल्यानं शहराला गाळमिश्रित पाणी पुरवठा होतो. त्यामुळे सर्वांच्या नजरा मान्सूनकडे लागलेल्या आहेत. वेळेत वरुणराजाची कृपा झाल्यास हे जलसंकट टळण्यास मदत होणार आहे. पावसाअभावी यंदा जिल्ह्यातील धरणांमध्ये समाधानकारक असा जलसाठा झालेला नव्हता. समन्यायी वाटपाच्या तत्वावर काही धरणांमधून मराठवाड्यासाठी पाणी सोडावे लागले. धरणातील जलसाठा कमालीचा घटल्याचं पाटबंधारे विभागाच्या अहवालावरून स्पष्ट झालंय. पावसाला विलंब झाल्यास टंचाईचे संकट भयावह स्वरूप धारण करण्याची भीती व्यक्त केली जाते. नाशिक जिल्ह्यातील धरणांमध्ये सध्या पाच हजार पाचशे सोळा दशलक्ष घनफूट जलसाठा आहे. गेल्या वर्षी हे प्रमाण दुप्पट म्हणजे सोळा हजार सातशे एक्क्याण्णव दशलक्ष घनफूट होते. सद्यस्थितीत ओझरखेड, पुणेगाव, तिसगाव, भोजापूर, माणिकपुंज, नागासाक्या, भावली, वाघाड, वालदेवी, केळझर, पुनद ही अकरा धरणे अटली आहेत. खरे तर सलग दोन ते तीन वर्ष जोरदार पाऊस झाला, मात्र गेल्या वर्षी त्याला ब्रेक लागला. अल्प पर्जन्यमान आणि कडक उन्हाळ्यामुळे यंदा तीव्र पाणी टंचाईनं आव्हान उभं केलं आहे. कूपनलिका आणि विहिरींनी तर तळ गाठल्यानं गावागावात फेब्रुवारीपासूनच पाण्याचे टँकर धावू लागलेले आहेत. समाधानकारक पर्जन्यवृष्टीपर्यंत उपलब्ध पाणी टिकवण्याचे आणि त्याचे नियोजनाचे आव्हान आता प्रशासनासमोर उभे ठाकले आहे. Bureau report, Nashik news, Nashik.